ट्रेन चालली त्या बाय
हो मम्मी.
दिसती का? इकडे बघ ना, ट्रेन चालली त्या बाय, चालली पाय. बाय कर ट्रेनला.
बाबा, नका जाऊ, नका जाऊ.
साईला बसू द्या. थांबा थांबा, नका जाऊ. साई, तुला घेतलं पण नाही ट्रेन वाली वाल्याने. त्या बाय चालली पाय ट्रेन. रे हळू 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 जोरात चालली, दिसली?
ट्रेन काका थांबा.
बोल, थांबा थांबा म्हण, स्टॉप स्टॉप म्हण.
ओ ट्रेन काका इथं.
चालली विन ट्रेन काका, स्टॉप.
स्टॅच्यू.
स्टॅच्यू काची गेली ट्रेन आता, पण स्टॅच्यू गेली ना आता. आता तर तिकडं पोलीस बघ किती दिसले का?
बोललो
बघितले ना पोलीस?
माझा पोलीस करणार सांग ते लगेच.
नो के झेंडा पाय, भारत का झेंडा.
कोण नाही तुमच्या?
हा, नाही.
मला पोलीस करत नाव सांगून देतो मी.
कोणाच्या?
पोलीस काका या त्यांनी मला बसून नाही दिलं.
पोलीस काका या ट्रेननी बसूनच नाही दिलं शाईला, लगेच ट्रेन पळून गेली आहे ना शाई? इकडे बघ कशी पळून गेली ट्रेन, जुग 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 कशी.
जीव जीव जीव.
पोलीस मॅडम आली बरं का ती कोणत्या बाय भाऊ. साई, पोलीस मॅडम आली, शांत बस हं, तुला पकडून देऊ का पकडून तुला?
मम्मी, मला पोलीस सोबत एक फोटो काढायचा.
<laughs> पोलीस सोबत एक फोटो काढायचं.
काढाय काढायचा काढायचा पोलीस.
काय काय करायचं? काय काढायचं मला सांग. पोलीस सोबत फोटो काढायचा? बरं, ते अंकल आले का पोलीस अंकल, त्यांना सांगू आमच्या साईला फोटो काढायचा आहे तुमच्या सोबत.
तिकडे तिकडे.
गेले ते तिकडे त्यांच्या ड्युटीवर. जाऊ ना. पप्पा पाय कसे चहा प्यात ते. ते पाय कसं चालला पाय तो माणूस. हम्म पटरीमधून कसा चाललाय पाहिला ना. गेली ग बाई ट्रेन. झेंडा पाहा किती भारी हलतो आहे ना खरंच. साई, रेल्वे स्टेशन आहे बरं का नाशिकचं.
अजून एक निघालो.
येईल ना. चल इकडं बाय, या बाय. आता जायचं घरी, बाय कर चाल.
नाही. चल, एवढं साची शिरो, टाटा, बाय.